तासामध्ये बारा राशी त्यांनी डिवाइड केल्या.
हम्म, हम्म.
तर साधारणतः दहा तासांमध्ये जी मुलं येतील जन्माला त्यांनाच मंगळ असायची पॉसिबिलिटी येते, जर आपण कॅल्क्युलेटेडली विचार करायला गेला तर.
ओके. ओके ओके.
म्हणजे काय, तर
थोडस हे करतो की पत्रिकेमध्ये मंगळ हा प्रत्येकाच्या
सूक्ष्म रीतीने अभ्यास केला तर ऍक्च्युली जर तसा अभ्यास करायला गेला तर फक्त जर तुम्ही दहा मंगळाच्या टोटली पत्रिका समोर आणल्या तर खचून तुम्हाला दोन पत्रिकां किंवा तीन पत्रिकां.
तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे ना मांगलिक म्हणजे काय असते? जर एखाद्याला राशीमध्ये मंगळ असेल तर लग्न ठरत नाही असं म्हणतात, किंवा मंगळ असलेल्यालाच कंपॅनियन असणं हे गरजेचं आहे असं म्हणतात, किंवा मंगळ असेल तर कंपॅनियन मरतो वगैरे, अशा काही काही गोष्टी आहेत बऱ्याच ज्या मिथ्स आहेत का खरोखर तशाच गोष्टी आहेत हे आपण जाणून घेणार आहे स्वाती कुलकर्णी यांच्याकडून. तर खूप छान गप्पा झालेल्या आहेत तिच्याबरोबर मंगळ या ग्रहाबद्दल. चला मग बघू. नमस्कार मंडळी, आज गोलगप्पावरती जुनाच मेहमान आहे आपला, एक एपिसोड झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे डॉक्टर स्वाती कुलकर्णी, बरोबर. त्यांच्याबद्दल बरोबर आपण कुठला सब्जेक्ट केला होता तर शनीची साडेसाती सुखकर होऊ शकते का याच्याबद्दल आपण केलं होतं. आणि त्याचवेळी सेकंड एपिसोड कुठला होणार आहे हे पण आपण बघितलं होतं, तो म्हणजे मंगळ. आता मंगळ ग्रह याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. तर स्वातीताई रेडी आहे?
येस. <laughs> मंगळ ग्रहाचा विचार करता ऍक्च्युली तसं जर आत्ताचं मार्केट बघितलं तर सगळीजण आपण डिजिटलायझेशनकडे चाललोय, त्यामुळं जो तो आपला डेट ऑफ बर्थ त्याच्यामध्ये एंटर केली की जवळजवळ दहा पत्रिकांपैकी नऊ पत्रिका तुम्हाला सॉफ्टवेअरवरती मंगळ आहे असं तुम्हाला दाखवलं जातं.
<laughs> बरोबर,
तर त्यामुळं आजकाल खूप लोक सतत मंगळाचा बाऊ होतोय की अरे ह्याला मंगळ आहे, त्याला मंगळ आहे. म्हणजे आमच्याकडे सुद्धा जी लोक येतात ती सतत आम्हाला आम्ही कॉम्प्युटरवरती बघितलं मंगळ आहे, तर खरंच असं आहे का?
हा
तर थोडासा हा विषय खरंच विचार करण्यासारखा आहे की नाही आहे, इतका मंगळ मोठा बाऊ करण्यासारखा नाही आहे विषय.
बरोबर. म्हणजे आता आपण मंगळ हा खरंच म्हणजे जनरली कसं साडेसाती हे शनीच्या रिलेटेड आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण मंगळ हे कसं होतं जनरली लग्नाच्या वेळा आपण बघितलं जातं, तर त्यामुळं हा
हम्म. बाबतीतच तेच की पण का बघितलं जातं ह्याच्यावरतीही लोक विचार करत नाहीत. आपण काही जन्मल्यापासून प्रत्येकाला मंगळ आहे असं बघतो का? तर नाही बघत.
बरोबर नाही बघत,
तर मंगळ हा आपण मागच्याही एपिसोडमध्ये सांगितलं की मंगळ हा सेनापती ग्रह आहे.
हा
म्हणजेच काय आहे तर मंगळ हा खूप हाय एनर्जेटिक ग्रह आहे.
ओके.
तर त्यामुळे लग्नाच्या वेळेला मंगळ का बघितला जातो? तर समजा जर एखाद्या व्यक्तीला मंगळ आहे तर ह्याचा अर्थ की त्या व्यक्तीची मंग स्वतःची एनर्जेटिक लेवल ही खूप हाय लेवलची असू शकते.
हम्म हम्म हम्म
तर म्हणून लग्नाच्या वेळेला की त्याला जो कंपॅनियन मिळणार आहे, जो लाईफ लॉंग त्याच्याबरोबर राहणार आहे, तो तितकाच एनर्जेटिक असला पाहिजे.
एनर्जी, ओ
हम्म, बरोबर.
हा त्याचा पाठीमागचा खरं म्हणजे उद्देश आहे.
असा कन्सेप्ट आहे.
येस.
बरोबर, कारण दोघांची एनर्जी मॅच व्हायला पाहिजे.
एनर्जी मॅच व्हायला पाहिजे की तुम्ही बाकीच्या कुठल्याच गोष्टींवरती तुमच्याकडे चॉईसिंग नाहीये. तुम्ही आई वडील नाही चॉईस करू शकत, बहीण भाऊ चॉईस नाही करू शकत, पण जे तुम्हाला लाईफ लॉंग कमिटमेंट न राहायचं आहे त्या पार्टनरची आणि तुमची एनर्जी ही कंटिन्युअसली एक लेवलनं असणं महत्वाचं आहे.
ओके.
म्हणून फक्त आपण तिथं मंगळाचा विचार केला तर हा दोष नाहीये.
म्हणजे हा दोष नाही आहे. हा
तुमची एनर्जेटिकल लेवल तुम्हाला तुमच्या पार्टनर बरोबर मॅच करता आली पाहिजे.
हम्म.
हा
हा
म्हणजे लोकांनी वाढवला विषय आहे की बाबा मंगळ मुलाचा असेल तर मग मुलीचा मंगळ नको किंवा मुलीचा मंगळ असेल तर
मंगळ हो, कारण ती दोघं एकमेकांना कॅपेबलच नाहीत ना. जर
हम्म.
हा हा
मुलाला मंगळ आहे तर त्याचा ह्याचा अर्थ त्याची एनर्जेटिक लेवल मग ती सगळ्याच बाबतीत असेल, वर्किंग असेल, तुमच्या फॅमिली लाईफ रिलेटेड असेल, तर ती सगळीच हाय असणार आहे.
हम्म हम्म
हम्म.
आणि त्याची पार्टनर जी असेल तिला जर मंगळ नसेल तर त्याला ती मॅचच होणार नाही ना,
हम्म हम्म ती किंवा
बरोबर.
तो कोणी असेल तो.
तो जो पण. बरोबर.
तर तिथं म्हणजे बऱ्याच पूर्वीच्या काही असं म्हटलं जायचं की अरे मुलाला मंगळ आहे किंवा मुलीला मंगळ आहे तर त्याचा पार्टनर मरतो. तर इथं शब्दशः पार्टनर मरणं असा नाहीये, त्यांचं
हम्म.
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 वैवाहिक सौख्याचा त्यांचा जो हे
हा
हम्म.
आहे तो तो त्यांचा गाभाच गेला ना. लाईफ लॉंग त्यांनी सॅक्रिफाईस करतच ते केलं पाहिजे.
बरोबर.
Yes.
हा
That is the end of marriage and life,
हा
हम्म.
not the person death.
पण मग लोकांना बाऊ कसा निर्माण करावा, तर ते असं अशा पद्धतीने त्यांनी सांगितलंय.
अशा पद्धतीनं. बरं, त्याच्यातही आता जर पंचांगाचा सूक्ष्म रीतीनं अभ्यास केला तर ऍक्च्युली जर तसा अभ्यास करायला गेला तर फक्त जर तुम्ही दहा मंगळाच्या टोटली पत्रिका समोर आणल्या तर खचून तुम्हाला दोन पत्रिकां किंवा तीन पत्रिकांमध्ये हार्डली तुम्हाला मंगळ मिळेल.
हम्म.
ओके.
अदरवाईज मंगळ हा कन्सेप्ट तितका मोठा नाहीच आहे.
ओके.
मग प्रत्येक आता जस्ट थोडस हे करतो की पत्रिकेमध्ये मंगळ हा प्रत्येकाच्या ह्याच्यात कुठल्या तरी स्थानावरती असतोच ना?
स्थानात असणार, पण जनरली ज्या वेळेला एक पहिलं स्थान, चौथं स्थान, सातवं स्थान आणि आठवं स्थान आणि बारावं स्थान ह्या स्थानात ज्या वेळेला पत्रिकांमध्ये मंगळ येतो
हम्म हम्म.
हम्म.
ते तिथं जर मंगळ असेल तरच मंगळ दोष ऍक्च्युली दिलेला आहे.
ओके.
ओके.
बारा स्थानातल्या पाचच स्थानांमध्ये मंगळ आला तर मंगळ दोष पत्रिकांमध्ये धरा असं दिलंय.
हा, म्हणजे टेक्नि टेक्निकली कॉम्प्युटराइज्ड जेव्हा पत्रिका येईल या जागांमध्ये असेल की मांगलिक दाखवणारच.
बाकीच्या ठिकाणी टेक्निक तिथंच असेल तर तुम्हाला तो मंगळ दाखवतोच, दाखवणारच तो, ते टेक्निकली आहे.
हा हा.
पण जर तसा विचार करायला गेला तर शंभर पत दहा समजा दिवसभरात जर शंभर मुलं जन्माला येत असतील तर दोन दोन तासाला एक आपली म्हणजे चोवीस तासामध्ये बारा राशी त्यांनी डिवाइड केल्या,
हम्म.
हम्म हम्म.
तर साधारणतः दहा तासांमध्ये जी मुलं येतील जन्माला त्यांनाच मंगळ असायची पॉसिबिलिटी येते
हम्म.
ओके.
जर आपण कॅल्क्युलेटेडली विचार करायला गेला तर.
Okay okay.
म्हणजे काय तर रेशोचा जर विचार केला तर ओनली ट्वेंटी फाय पर्सेंट मुलं दिवसभरातली मंगळाच्या अंडर येऊ शकतात.
Okay.
Okay okay.
Otherwise seventy five percent त्या दिवसभरात जन्माला येणारी लोकांना मंगळच नाहीये.
हो ओके.
हम्म.
हा प्रश्न आहे.
हा.
मग आजकाल ते विचारतात की अं, ह्या व्यक्तीला सौम्य मंगळ आहे, ह्या व्यक्तीला मंगळ आहे, मग याच्यात नेमका फरक आहे का सौम्य मंगळ आणि मंगळ?
आता कसं आहे की मंगळ हा सेनापती असल्यामुळं बुधाच्या राशीमध्ये तो निर्बली ठरतो.
हम्म.
किंवा मंगळ हा अग्नितत्वातला ग्रह असल्यामुळं ज्या वेळेला तो कर्केमध्ये म्हणजे चंद्राच्या राशीत जातो, कारण चंद्र हा पाण्याशी रिलेटेड आहे,
हम्म.
हम्म.
तर अग्नी आणि पाणी इथे जर एकत्र आलं तर चंद्र ज्या वेळेला कर्क राशीत जातो त्यावेळेला तो निर्बली आहे.
हम्म.
हम्म.
म्हणजे परत जर आपण वर्षातले कॅल्क्युलेशन करायला गेले तर ऑलमोस्ट एका राशीतनं दुसऱ्या राशीत मंगळाला जायला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवस मंगळ घेतो.
हम्म.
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 तर तीन पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीसचे तीन टप्पे तो निर्बली अवस्थेत आहे.
ओके.
म्हणजे तीनशे पासष्ट दिवसातले परत साधारणतः तो एकशे पस्तीस दिवस तो न्यूट्रल आहे हो.
हो, ओके, ओके.
हम्म.
मग तुम्ही मंगळ किती कॅल्क्युलेट करताय?
हम्म.
हां, हां. <laughs>
परत त्या एकशे पंचेचाळीस दिवसाच्या एकशे पस्तीस दिवसाच्या फेजमधली जी मुलं आहेत त्यांना कुठल्याही स्थानात मंगळ आला तरी तो निर्बलीच ठरणार आहे.
हम्म.
ओ, ओके. त्यामुळं मग आता तेच आहे की मंगळ जसं आता सांगितलं की काही ह्याच्यात निर्बली असतो, सौम्य असतो असं आपण म्हणतो. मग त्याच पद्धतीनं मंगळ कुठल्या स्थानी असल्यानंतर तो म्हणजे आता जसं आहे ना की बाबा चंद्र राशीमध्ये आहे तो मंगळ, तर तो कसा हे ते
चंद्र राशीचा नाही बघितलं जात इथं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की प्रथम स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान, अष्टम स्थान आणि द्वादश स्थान ह्या स्थानात जर मंगळ असेल तरच तो मंगळ दोषात दोषात्मक आहे असं कॅल्क्युलेट केलं जातं.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे मंगळ नेमकं लाभकारक कधी होतो की बाबा इथे असेल पर्टिक्युलर तर तो लाभ देईल असं?
किंवा डायल्यूट असेल.
नाही, तसा लग्नाच्यासाठी पर्टिक्युलरली फक्त ह्याच स्थानातला मंगळ आपण विचार करायला पाहिजे.
विचार करायला पाहिजे.
हम्म.
हां.
अदरवाईज पूर्ण पत्रिकांमध्ये कुठंतरी बारा स्थानात दिवसभरातला मंगळ असणारच आहे, तो नाही.
हम्म.
पण ज्यावेळेला आपण ऍज अ पर्टिक्युलर लग्नाचा विचार करतो तर फक्त ह्या स्थानातला मंगळच विचार केला जातो.
हम्म, हम्म.
हम्म.
पण त्याच्यात सुद्धा ज्यावेळेला मंगळावरती शनीची किंवा गुरुची पूर्ण दृष्टी जाते त्यावेळेलाही तो मंगळ निर्बली ठरतो.
हां. हा, हेच मागच्या वेळा आपण डिस्कस केलं होतं, तू सांगितलं होतं.
हो,
तर गुरु मध्ये असेल तर काय म्हणजे लॉजिकल कसं आहे ते?
गुरु हा ग्रह, गुरुची दृष्टी हा कसं आहे, आता आपण त्याच्यासाठी थोडीशी ग्रहांची कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायला लागेल.
हम्म, हम्म.
तर आपण रवी हा राजाग्रह आहे,
हम्म.
हम्म.
चंद्र हाला आपण राणीचा किंवा स्त्रीकारक ग्रह म्हणून दिलेला आहे, मंगळ हा सेनापती आहे, गुरुला गुरुचा अधिकार दिलेला आहे, शुक्र हा दैत्यांचा गुरु आहे आणि शनी हा सेवक वर्गांचा कारक ग्रह आहे.
हम्म. हम्म.
असे आपण मागच्या वेळेला पण ते बघितलं होतं.
बघितलं होतं, राईट.
तर ज्या वेळेला मंग म्हणजे सेनापती हा कुणाच्या समोर झुकणार आणि कुणाच्या समोर तो अग्रेसिव्हली जाणार ह्याचा विचार करता आला पाहिजे.
हम्म.
जर गुरुग्रह असेल, गुरुच्या समोर मंगळ आपली ताकद दाखवेल का? समजा एखादा गुरु अधिकारी माणूस आहे तर त्याच्यासमोर सेनापती उगीच आपली ताकद दाखवायला जाणार नाही ना.
बरोबर, बरोबर.
नाही, नाही.
किंवा एखादा कामगार वर्ग आहे, साठ वर्षाचा एखादा वयस्क वर्ग आहे, तर त्याच्यासमोर मंगळ उगीच आपली ताकद का दाखवायला जाईल, किंवा
हम्म.
बरोबर.
सेनापती एखाद्या वयस्क माणसावरती आपली तलवार चालवून का दाखवेल?
बरोबर आहे.
अशा कन्सेप्टनं जर विचार केला तर म्हणून तो शनी आणि गुरुच्या समोर आपली ताकद त्याची कमी पडती.
हम्म.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे शनी आणि गुरुची जर दृष्टी मंगळावरती पडत असेल तर तिथं त्याची ताकद कमी झाल्यामुळे तो तिथं सौम्य मंगळ कन्सिडर केला जातो.
ओके. ओके, ओके, ओके.
आणि समजा आता जे लोक आहे की आता म्हणजे कसं की आता जर भाव केला लोकांनी तर भाऊ समजा एक नॉर्मल भाषेमध्ये दूर करायचं असेल तर काय सांगा तुम्ही की बाबा तुम्ही खरंच या वर्षाचा भाऊ केलाय की मंगळ आहे, तर मग काय करू, मंदिरात जाऊ का?
तेच तोच की मंगळ नक्की आहे कुठल्या प्रकारचा हे
हम्म,
हम्म.
बघा.
हम्म.
खरंच तितका मंगळ तो पत्रिकेतला स्ट्रॉंग आहे का? कारण मी म्हणते तसं की तुम्ही ज्या वेळेला सॉफ्टवेअर यूज करता त्यावेळेला ते तिथं कॅल्क्युलेटेड आहे, ह्या स्थानात मंगळ आला की तुमची पत्रिका मंगळाची.
हम्म.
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 पण तो जर मैथुनेचा मंगळ असेल, कर्केचा मंगळ असेल, कन्या राशीचा मंगळ असेल तर तो ऑलरेडी डिफॉल्टेड आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
हम्म.
त्याच्यावरती गुरुची मंगळाची दृष्टी असेल तर परत तो डिफॉल्टेड आहे.
हम्म.
म्हणजे तिथं तुम्हाला मंगळ दोष कन्सिडर करायची गरजच नाहीये.
गरज नाही.
हम्म.
त्यातही परत जर आपण पुढच्या स्टेपला गेलो तर मंगळ हा तसा सूर्याच्या जवळचा ग्रह आहे.
बरोबर.
तर सूर्य मालेतले सगळे ग्रह फिरत असतात, तर ज्या वेळेला मंगळ हा सूर्याच्या खूप जवळ जातो तर तो वर्षातनं ऑलमोस्ट एकदा दोनदा सूर्याच्या खूप जवळच्या राशींमध्ये फिरतो, तर तो त्यावेळेला अस्तंगत होतो, म्हणजे
हम्म.
हम्म.
तो सूर्याच्या तेजानं झाकला जातो.
हम्म, हम्म. ओके.
तर तेव्हाही मंगळ जवळजवळ एक पंचवीस तीस चाळीस दिवस त्याची जी काय फेज आहे तेव्हा तो न्यूट्रलच असतो, म्हणजे
हम्म.
ओके.
तिथंही परत तो कट ऑफ झाला,
हम्म.
हम्म.
म्हणजे त्या काळात जन्माला आलेल्या पोरांमध्ये जरी मंगळ दिसेल तरी तो नाही.
परत मंगळ दोष नाही.
हम्म.
मग असे काही किस्से आहेत का की तुझ्याकडे पत्रिका आलेत की लग्न जुळत नाही कारण हे मंगल आहे, मांगलिक आहे आणि हे.
खूप लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे की नुसती तुम्ही कॉम्प्युटरवरती पत्रिका बघितली की दहा पत्रिकांपैकी आठ लोक पत्रिका टाकून देतात, अरे मंगळ दाखवतोय, अरे नाहीये तो.
हा. हम्म. हम्म.
हम्म.
हम्म. तर असा कुठला किस्सा आहे का की लग्न झालंय, लव्ह मॅरेज आहे आणि
हा, एक अशी पत्रिका आली होती की जस्ट लग्न झालं त्यांचं, ऍक्च्युली लग्न झालं आणि मग त्या मुलीच्या कडच्यांनी मग पत्रिका दाखवली, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की अरे, मग त्या कुठल्या तरी ज्योतिषांनी त्यांना सांगितलं की अरे मंगळ मुलाला अष्टम स्थानामध्ये सिंह राशीचा मंगळ आहे
हम्म.
हम्म.
आणि तुमची मुलगी मरेल.
अरे
तर जस्ट पाच दिवस झाले होते लग्नाला आणि तिच्या घरचे मुलीच्या घरच्यांनी स्टँड घेतला की आम्हाला काय मुलगी आमची जड नाहीये आणि आपण डिवोर्सच घेऊया.
बापरे.
हम्म.
आणि हे प्रकरण एक सहा महिने गाजलं. मग त्यांनी परत कन्सल्ट केलं, तर त्यावेळेला त्यांना मी दाखवलं की पंचांगात त्यांनी दिलेलं आहे सिंहेचा अष्टमातला मंगळ हा निर्बली आहे.
<laughs>
आणि त्यांना ते दाखवल्यानंतर ती मुलगी परत गेली. आज त्यांच्या लग्नाला आठ वर्ष झाली
वा,
अँड they are happily.
म्हणजे समजून घेणं महत्वाचं आहे की नेमकं आहे काय.
समजून घेणं नक्की आहे का नसताना का, म्हणजे मी तेच म्हणलं ना की रेशो कसा आहे की ऑलमोस्ट दहा पत्रिकांमधल्या दोन ते तीन पत्रिकांना मंगळ प्रॉबेबली असायची पॉसिबिलिटी आहे.
हम्म.
आठ पत्रिकांना उगीच मंगळ दाखवला जातोय जो अननेसेसरी आहे.
हम्म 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 हम्म.
आणि खरंच ही खूप रॉंग फॅक्ट आता चालली आहे, कारण खूपदा लग्न बघताना म्हणजे जनरली लोक आपणच सगळं बघतात आणि ठरवून टाकतात की अरे हा मंगळ दिसतोय नको करायला.
हम्म.
इतकं नाहीये, म्हणजे सगळीच लोक काही एनर्जेटिक नाहीये, तो सगळीच मग जाऊन तलवारी घेऊनच नाचत बसली
बरोबर.
हम्म, बरोबर.
असती, इतकं सोपं नाहीच आहे ते.
<laughs>
मंगळ असणाऱ्या व्यक्ती इतक्या सोप्या नाहीच आहेत.
म्हणजे सिंपल भाषेमध्ये कोणाला कन्सल्ट करायचं असेल ॲज ॲस्ट्रोलॉजरला तर त्याने जो माणूस पत्रिका आणि पंचांग याचा लोक
डीप अभ्यास पाहिजे तुमचा, डीप अभ्यास पाहिजे.
हा. मेन.
बर, नुसता मंगळ त्यांनी का दिलाय, तर मी म्हणते तसं की प्रत्येक वेळेला समोरची व्यक्ती मरती हा नाहीये कन्सेप्ट.
हम्म
तुम्ही तो मॅरेज लाईफसाठी किती यूज करताय,
हम्म.
शब्दाचा चुकीचा वापर केला.
चुकीचा वापर केला जातो
वापर केला जातो. मग आता असं पण आहे का की आता फॉर एक्झाम्पल काही जणांचं म्हणजे आता माहिती आहे की दोन लग्न असतात, पहिलं लग्न टिकणार नसतं, मग ते मग त्याच्या
टिकणार, तोच त्याच सब्जेक्टसाठी आपण मंगळ बघितला पाहिजे. कारण ऍक्च्युली जो मंगळ आहे ना तो तुमची सेक्स कॅपॅसिटी सुद्धा तुम्हाला कॅल्क्युलेट करून देतो
हा. हो.
ओके.
आणि ऍक्च्युली लग्नासाठी ह्याच्यासाठी मंगळ बघितला जातो.
ओके.
हम्म.
हा.
ते एकमेकांसाठी किती कॅपेबल आहेत म्हणून तिथं मंगळ चेक केला जातो. कारण समजा जर दोघांपैकी एकाला मंगळ आहे, ह्याचा अर्थ त्या माणसाची सगळीच एनर्जेटिक लेवल हाय असणार आहे.
हो.
त्या जोडीचा जर त्यांना पार्टनर मिळाला नाही, ऑब्व्हियसली मग ती स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, they are not happily lived in marriage life.
हम्म. कंपॅनियन नसेल.
हम्म.
हम्म हम्म.
मग ही एक्स्ट्रा मॅरेजल अफेअर्स, म्हणून फक्त लग्नात मंगळ.
हा. बरोबर. मग आता त्याच्या पद्धतीनंच की जसं आपण मी आता जसं म्हटलं की बाबा दोन लग आता असतं ना तुझ्या
ओके.
हो
पत्रिकेमध्ये की तू बघताना की दोन लग्न आहेत, पहिलं लग्न टिकणार नाही आहे, मग आपण काय करतो तर हे लग्न करायचं असेल तर वडाची किंवा ह्याच्याशी आपण विधी करून हे करतो.
हो विधी करून काहीतरी. हो
मग तसंच मंगळ असेल स्ट्रॉंगली कळलं किंवा मंगळ या ग्रह ह्याला आहे पत्रिकेमध्ये, तर त्याला काही रेमेडीज आहेत का?
हो करता येतात ना. तशी मुलीची तुम्ही पत्रिका बघावी लागती, म्हणजे त्याचा जो कंपॅनियनची आपण पत्रिका बघतो
हम्म
हम्म.
तर ती तशी बघावी लागती. एकतर त्या मुलीला सुद्धा कुठंतरी मंगळाचं हे पाहिजे किंवा त्या मुलीचा मंगळ किंवा शनी किंवा गुरु स्ट्रॉंग असला पाहिजे.
हम्म हम्म.
कारण परत मगाशी सांगितल्यासारखं की मंगळाची पॉवर थांबवायची ताकद परत गुरु आणि शनीमध्ये.
बरोबर.
म्हणजे समजा त्या मुलीचा गुरु किंवा शनी जर स्ट्रॉंग असेल तर तो सुद्धा मंगळला स्टॉप करायची पॉवर त्याच्यात असू शकते.
हम्म हम्म. असू शकते.
कारण हा प्रश्न मी का विचारला, कारण आपले आई वडील पत्रिका बघतात, पण अ, सध्या लव्ह मॅरेज आणि हे ते त्याचं प्रमाण जास्त आहे.
लव्ह मॅरेजचं सुद्धा तेच खरं म्हणजे जर लव्ह मॅरेजचा आपण विषय केलाच गेला ना तर शक्यतो लव्ह मॅरेज ज्यांच्या पत्रिका असतात किंवा जे बोल्डली निर्णय घेऊन लव्ह मॅरेज करतात त्यांच्या पत्रिकेत मंगळ शंभर टक्के असतो, <laughs> कारण तिथं बोल्डनेस पाहिजे.
हा. <laughs>
हम्म.
हा.
लव्ह मॅरेज करणं हे धाडसी कृत्य आहे आणि तिथं तिथं तुम्हाला मंगळ सपोर्ट असल्याशिवाय तुम्ही लव्ह मॅरेज करू शकत नाही.
ओके.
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 म्हणजे ज्यावेळेला लग्न होतं पण ते थोडंसं घरच्यांच्या अपोज असून
हम्म.
हम्म.
किंवा समाज विरोधी केलं जातं तर शंभर टक्के त्यांना मंगळ असायचे चान्सेस जास्त आहेत.
हम्म. म्हणजे
कारण
ओ ओके.
तुमची लढायची तयारी पाहिजे.
तयारी पाहिजे,
Highly energetic.
Energetic
<laughs>
<laughs>
आणि सगळ्याच बाबतीत असं म्हणजे जनरली सुद्धा मंगळ बघायला पाहिजे, कारण त्या व्यक्तीची एनर्जेटिक लेवल काय आहे
हम्म.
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 हे सुद्धा तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. पण इथं फक्त तुमचा लाईफ लॉंगचा कंपॅनियन
हम्म.
हम्म हम्म.
हा तुमच्यासाठी जास्त महत्वाचा आहे.
बरोबर.
म्हणून मंगळा लग्नासाठी आपण मंगळ बघितला पाहिजे, त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे, खरोखर तितका तो हे आहे का ना, त्रासदायक आहे का ह्याचा विचार केला पाहिजे.
हा.
बरोबर आहे.
कारण खरोखर आता आम्हाला सतत त्याच समस्या येतात की लोक आपणच आम्हाला सांगायला येतात, अरे मंगळाची पत्रिका, अहो नाहीये.
हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे हे आम्हाला त्यांना कन्व्हिन्स करायला खूप
आणि त्यात
नाही, कुठल्या तरी कुठल्या तरी
एफर्ट्स द्यायला लागतात.
लोकांचं
ज्योतिषाकडून ते ब- बघितलेले असणार आहेत म्हणून तर ते येतात.
नाही, आपणच सॉफ्टवेअरवरती मंगलिक आलं की चला विषय संपला, पण घरात आहे,
हा. <laughs> या या घरात आहे चला.
लोकांना स्वतःलाच हुशार बनायचं की मी ॲस्ट्रॉलॉजर आहे आणि मी करणार.
हा आहे, हा आहे, म्हणजे आपली आपली कॅल्क्युलेशन करू नका, त्याच्या पाठीमागे काहीतरी स्टडी आहे.
हम्म. हम्म.
बरोबर.
पूर्वीच्या ऋषीमुनींनी त्याच्यासाठी खूप छान आराखडे घातलेले आहेत, इव्हन पंचांगात सुद्धा त्याच्यासाठी इतक्या सुंदर कन्सेप्ट दिलेल्या आहेत.
हम्म.
जर तुम्ही पंचांगाचा प्रॉपरली अभ्यास करत असाल तर त्याचा यूज करून तुम्ही त्याचा हे करा ना.
हा हा हा. बरोबर.
बरोबर आहे.
तर तसा नाहीये, अभ्यास नाहीये, उगीच नुसतं सॉफ्टवेअरमध्ये दाखवलं म्हणून मंगळ अजिबात नाही
हम्म.
बरोबर आहे.
आणि मग मंगळ असेल, आता फॉर एक्झाम्पल आता तू लव्ह मॅरेजचं सांगितलंस की जनरली लव्ह मॅरेजमध्ये असू शकतो, पण ए, अ, कसं असेल, एकाला नाहीये एकाला आहे असं जर जाणवलं आणि मग तरी आता लग्न झालंय, हा, तर अ, असे काही आहेत का किंवा बळ देऊन आपण ह्या गोष्टी त्याचे रेमेडीज काही असू शकतात?
असू शकतो. झालंय. हा, आपण तेव्हा तिथं मंगळाची पॉवर्स त्या माणसाला वाढवून द्यायला लागते किंवा ह्याचा मंगळाची जी ताकद आहे ती आपण थोडीशी कमी करावी लागते. म्हणजे तुमची एनर्जी परत तुम्ही एकमेकांशी मॅच करा.
हम्म.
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 थोडक्यात सोल्युशन्स आहेत, निश्चित आहेत.
हे सोल्युशन आहे का? पेरेंट्स लोक कसं आहे की अरे आता ठीक आहे, जेव्हा लव्ह मॅरेज नसेल किंवा काय त्याच्या आधी पत्रिका बघितली तर गोष्ट वेगळी आहे, पण लग्नानंतर कोणतरी पत्रिका बघितलं आणि हे निघालं.
पत्रिका नाही, एनर्जी जर तुम्ही मॅच करत असाल तर म्हणजे थोडक्यात कसं असतं की मंगळ ज्या समजा जर खरोखर त्या व्यक्तीला मंगळ असेल
हम्म
हम्म.
तर थोडक्यात त्याचं जे बिहेवियर आहे मग ते सगळ्याच बाबतीत असेल की ते होम असेल, तुमचं सेक्शुअल रिलेशन्स असतील, एक बोल्डनेस असतो त्यांच्यात,
हम्म.
हम्म हम्म हम्म
हार्डनेस असतो, तर त्यामुळं त्यांना तसा कंपॅनियन अपेक्षित आहे.
हम्म हम्म हम्म.
ही पहिली गोष्ट.
ओके.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी पूर्वीच्या काळी इतक्या ओपनली गोष्टी बोलल्या जात नव्हत्या, तर त्या दृष्टीने थोडासा विचार करायला हरकत नाहीये.
हा.
म्हणून आपण लग्नाच्या वेळेला प्रोबेबली बघणं आवश्यक आहे आणि त्याचा विचार करणं खूप आवश्यक आहे.
हम्म. म्हणजे ह्या आता कितपत ह्या गोष्टी खरंच मॅटर करतात?
हंड्रेड पर्सेंट, कारण तुमचा लग्नाचा लग्नाचा बेस हाच तुमचा मेन सेक्शुअल रिलेशन्स आहेत.
कारण आता कसं आहे, आताची जनरेशन कशी आहे?
हम्म.
हा.
तुम्ही लग्न करता कारण बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही तिथं का बघत नाही?
हम्म.
बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे माझ्याकडे मागं सुद्धा एक असा किस्सा झाला होता की अं, त्या स्त्रीला उच्चीचा मंगळ होता,
हम्म.
हम्म.
पण ते तिच्या त्याच्या त्यांनी अरेंज मॅरेज काहीतरी असेल कुणी पूर्वीच्या, म्हणजे बरीच वर्ष झाली आता या गोष्टीला, तर तिच्या नवऱ्याची जी पत्रिका होती त्याच्यानुसार तिचा त्याचा नीचेचा मंगळ.
हम्म.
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 तर बाई खूपच एनर्जेटिक किंवा खूप करिअरिस्टिक अशी, पण नवऱ्याचे सतत बाहेर अफेअर्स.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
आता हे मी एक लहानसा प्रश्न विचारेल. आता कसं आहे की काही लोकांना माहित नसतं उचीचा मंगळ आणि नीचीचा मंगळ, नेमकं याला थोडं डिस्क्राईब कराल का?
उच्चीचा मंगळ म्हणजे ज्यावेळेला मंगळ हा मकर राशीत असतो
हम्म.
ओके.
त्यावेळेला तो उच्च जातो.
ओके.
ओके.
कारण तसं जर परत इथं जर आपण कॅल्क्युलेशन करायला गेलं तर मकर ही रास शनीची रास आहे आणि सेवक वर्गाची रास आहे.
हम्म. हम्म.
ओके.
त्यामुळं सेनापती जो आहे तो आपल्या शिपायांच्या थ्रूच आपली एनर्जी दाखवणार, तो
हम्म.
हम्म, बरोबर.
हम्म.
स्वतः एकटा तलवारी घेऊन तर लढू नाही शकत.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तो मकरेमध्ये उच्चीचा होतो, का तर तिथं सेवक वर्ग आहे,
हम्म.
हम्म.
त्यामुळे तिथं त्याची एनर्जी खूप हाय तो वापरतो
बरोबर आहे.
हा.
आणि तो कर्केत नीचेचा होतो, म्हणजे कुठं तर चंद्राच्या राशीत.
हम्म.
आता
हम्म.
हो.
मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि चंद्र हा जलतत्वाचा ग्रह आहे.
बरोबर आहे.
जल आणि अग्नी एकत्र आले तर अर्थातच अग्नीचाच नाश होणार, जल तर काही हे होणार
बरोबर.
बरोबर.
हम्म.
नाहीये, त्यामुळे तिथं तो नीचेच आहे.
हम्म. हम्म.
ओके.
त्याच्या
तर मग हे दोन कंपॅनियन थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं.
प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात, अदरवाईज बाकीच्या ठिकाणी इतका विचार करायची गरज,
पण कुठल्याच ह्याच्यामध्ये लाईफ थ्रेटनिंग नाहीये ना?
लाईफ थ्रेटनिंग कुठंच होत नाही.
कुठंच होत नाही.
नाही
सर बाऊ केलेला आहे.
म्हणजे जे हा जे इतक्या वर्षापासून आहे.
बाऊ केलेला आहे ते तोच मोठा प्रश्न आहे की मंगळ आहे ना तर तुमचा कंपॅनियन नाही राहणार किंवा तो मरेल, ही कन्सेप्ट चुकीची आहे.
हम्म.
हा.
हम्म.
असं होत नाही. तुमचं मॅरेज लाईफ संपतं,
हा.
येस.
त्या दृष्टीनं तुमचा पार्टनर संपतो, not the
हा.
हम्म.
death of person नाहीये.
हा, लाईफ life threatening असं नाही आहे. हम्म.
ओके.
हा खूप म्हणजे खरंच बघण्यासारखा विषय आहे आणि खूप त्याचा उगीच बाऊ केला गेलाय. कारण असा इतका मंगळ, मी म्हणते तसं की तुम्ही कॅल्क्युलेट करा की जर तो three fifty six sixty five days मधला थ्री सिक्स्टी फाय डेज मध्ये जर तो वन थर्टी फाय डेज जर तो न्यूट्रल असेल
हम्म.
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 तो मंगळ नाहीच आहे.
नाहीच आहे तिथं. मग किती लोकांना मंगळ असणार आहे,
बरोबर. बरोबर. आणि काय काय बघणार किती.
काय बघणार? म्हणजे ऑलमोस्ट रेशो जर काढायला गेलं तर फक्त पंधरा दहा ते पंधरा टक्के लोक ह्याच्या इन्फ्लुएन्स खाली असू शकतात, त्याच्या पलीकडे नाहीच.
हा. बरोबर.
नाही.
बरोबर.
मग काय इतका मंगळाचा भाऊ आहेत ना, शंभर टक्के आहेत रेमेडीज
आणि त्याच्या रेमेडीज पण आहेत ना प्रत्येकाला. मग हे ऍक्च्युली ह्या ज्या रेमेडीज आहेत त्या ऋषीमुनींनी तेव्हाच प्रिपेअर केलेले आहेत.
प्रिपेअर केलेले आहेत. कसं आहे, पूर्वीच्या काळी एक समाज मान्यता होती किंवा इतकी लोक ओपनली बोलली जात नव्हती, किंवा पहिल्यांदा पूर्वी लग्न सुद्धा लहान वयात केली जायची.
हम्म. बरोबर.
मुलींची लग्न आणि मुलांची लग्न एक दहा पंधरा वर्षाच्या आत केली जायची, म्हणजे त्यांची ऍक्च्युली पर्सनल डेव्हलपमेंट व्हायच्या आत त्यांची लग्न केली जायची.
हम्म.
बरोबर.
हम्म.
बरोबर.
त्यावेळेला ह्या गोष्टींचा पर्टिक्युलरली विचार केला जायचा, कारण हे हंड्रेड पर्सेंट त्यांच्यामध्ये हे गुण उतरणार
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर.
नंतर, तर तिथं त्यांना ते लाईफ लॉंग सर्व्हाइव्ह करायला सोपं जावं म्हणून.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
पण आता तर मुलं स्वतः मोठी असतात, त्यांना स्वतःला ती स्वतःला सगळ्या गोष्टी माहिती असतात,
हम्म.
हम्म.
हम्म. हम्म.
तर तिथं सुद्धा तुम्ही जर इतका त्याचा विचार करत असाल
बरोबर.
बरोबर.
तर अवघड आहे.
आणि असं नसतं ना की मी मांगलिक आहे तर माझा मुलगा पण मांगलिक असेल, असं काही संबंध नाही, कारण ते जन्मावरती आहे.
त्याचा काही संबंध नाही, ते जन्मावरती, ते तुम्ही जन्माला ज्या वेळेला याल त्याच्यावरती ते डिपेंड.
हा. हा.
असा तो काही कॅरी फॉरवर्ड होणारा प्रश्न नाही, नाही काही संबंध अजिबात नाही,
हेरिडिटरी काही संबंध नाही.
म्हणजे ती व्यायाम करायचं होतं त्याचं पण व्यायाम.
असा तर काहीच प्रश्न नाही.
हा.
हम्म.
म्हणून फक्त पण उगीच म्हणजे माझ्याही दृष्टीने तोच की आम्हालाही सततच ते प्रॉब्लेम्स आता फेस करायला लागतात लोकांच्या
हम्म.
बरोबर.
संदर्भातले, तर असं नाहीये मुळातच. त्यामुळे लोकांनी पूर्ण विचार करून निर्णय घेणं अपेक्षित आहे.
हम्म.
उगीच कारण नसताना त्याचा बाऊ करण्यापेक्षा असेल एखाद्याला सिव्हिअर दोन पत्रिकांमध्ये असू शकतो,
हम्म.
बरोबर.
त्याच्यावरतीही रेमेडीज आहेत. आणि असं नाही होत की त्याच्यामुळे त्या मुलांची लग्नच, कारण
हम्म.
हम्म.
सोसायटीमध्ये हाच काल खूप हा मोठा प्रॉब्लेम आहे की मंगळाची पत्रिका आहे म्हणून नाही आम्हाला लग्नच, म्हणजे त्या मुलांची लग्न होत नाहीयेत, मुलींची लग्न होत नाहीयेत, पण हा कारण नसतानाचा इश्यू आहे
हो. म्हणजे पेरेंट्स असे हे होतात की अरे लग्न नाही, अजून लग्न नाही, काय मंगळ अरे त्याला.
मंगळ, पण नाही आहे इतका सिव्हिअर
हम्म.
फ्रस्ट्रेट होऊन अगदी सांगतात की अरे चल.
नाही. इव्हन मुलींची पत्रिका आली समजा मॅच मेकिंगला किंवा मुलांची पत्रिका आली तर जनरली लोक आपणच ते बघतात, अरे हा सॉफ्टवेअरमध्ये मंगलिक दाखवतात ना, नको चला ही मुलगी नको, हा मुलगा नको.
हम्म.
अशाला सुद्धा लग्न न होण्याचं प्रमाण वाढतंय,
आणि नाईन्टी पर्सेंट लोक लॅपटॉप घेऊनच बसले.
हा, बरोबर.
घेऊनच बसलेले असतात. त्यामुळं खूप मोठे आता समाजामध्ये हे चाललंय की लग्न होत नाहीये, त्याचं मेन कारण सुद्धा एक हे आहे, म्हणजे तुमच्या डिमांड्स एक्सपेक्टेशन्स तर आहेतच,
हम्म.
हम्म. बरोबर.
आणि दहा पत लोकांपैकी एखादाच म्हणतो की अरे आम्हाला पत्रिका बघायची नाही, <laughs> पत्रिका घेऊनच बसलेली.
म्हणजे आता ते ऑटोमॅटेड जे पत्रिका काढतात, आधी कसं ज्योतिषांकडूनच पत्रिका निघायची,
हम्म.
हा,
तर हा ऍक्च्युली याचा डिसएडव्हान्टेज आहे की लोक डायरेक्ट.
ते सॉफ्टवेअर आहे, ते फिक्स आहे, त्याला स्वतःची कॅल्क्युलेशन्स नाही आहेत,
बरोबर आहे.
हा बरोबर, परम्युटेशन कॉम्बिनेशन आणि डेटा याच्यामुळे ते.
त्याला काहीतरी लिमिट्स आहेत, त्यांनी ते फिक्स करून दिले.
हम्म.
तिथं एक आणि एक दोनच आहे हो,
हम्म.
बरोबर.
इतकं ते कॅल्क्युलेटेड आहे, पण तेवढं नाहीये ना ते.
बरोबर आहे.
हम्म.
कारण म्हणजे अलीकडं जी पत्रिका येत आहेत ना, म्हणजे बऱ्याच वर्षांनी वर्ष मुलं बसली आहेत किंवा मुलगी बसली आहे, मुलींची वय आता पस्तीस चाळीस व्हायला लागली आहेत किंवा मुलांची वय आता पस्तीस चाळीस, पत्रिका घेऊन येत आहेत, का होत नाही लग्न? नाही पत्रिकेत मंगळ आहे. ऍक्च्युली बघायला गेलं तर का ही मंगळाचा दोष नसतो.
म्हणजे जे पॅरामीटर्स आहे ॲस्ट्रॉलॉजरचे, की समजा तो पंचांग बघतोय, कुंडली बघतोय आणि अजून बाकीचा बिहेवियर बघतोय.
बाकीच वेळ
ओके, सो याचं कॅल्क्युलेशन करून त्याचे जे काही गुण निघताय ती गोष्ट वेगळी.
वेगळी
आणि सॉफ्टवेअरमध्ये काय असेल, पर्टिक्युलर एखादी गोष्ट फिट केली असेल, समजा कुंडली फिट केली आहे किंवा पंचांग फिट केलं असेल,
पंचांग केलंय
हम्म.
मग तो प्रत्येक कुंडलीनुसार डेटा देणार आहे.
ते त्याचा नाहीये ना तुमचं पर्सनल तिथं कुठं हे आहे
बरोबर बरोबर.
हम्म.
नाही. आणि ह्याच्यानं खूप मोठा फरक पडायला लागलाय. म्हणजे आम्ही म्हटलं ना की खूप मुलं आणि मुली कारण नसताना ह्या प्रॉब्लेमला आता फेस करतायत
हम्म.
बरोबर.
हम्म.
आणि अनफॉर्च्युनेटली त्यांचे पॅरेंट्सही त्याच्यात भरडले जात आहेत की नाही.
बरोबर.
मग ते उगीच मुलंही फ्रस्ट्रेट होत आहेत, मुली फ्रस्ट्रेट होत आहेत किंवा त्यांचे पॅरेंट्सही वर्षानुवर्ष. कारण ज्यावेळेला तुम्ही समोरच्याला पत्रिका पाठवता तो सॉफ्टवेअरवरती बघतो, अरे हा मंगळ आहे, चला नको, नाहीये तसं.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
मग कितीतरी चांगल्या मुली असू देत किंवा मुलं असू देत, कारण नसतानाच म्हणजे
बरोबर.
हम्म.
हाही एक खरंच सोसायटी वाईज खूप मोठा अलीकडे प्रॉब्लेमचा विषय चाललाय.
म्हणजे मंगळ आता तू म्हणतीस की हे परम खूपच दोन टक्के प्रमाण असतं मंगळ असं, मग त्यामुळं एकाला मंगळ आहे तर मंगळ शोधा, मंगळ असलेला दुसरा कंपनी शोधा, म्हणजे हे पण किती अवघड आहे.
प्रमाण असतंच, शोधा अवघड, पर्सन्सच कमी.
नंबर ऑफ पर्सन्सच कमी.
हो, पण त्याच्यामुळे काय होतंय की ज्या पर्सन्सना मंगळ नाही आहेत ना ते पण
बरोबर.
हम्म.
असेल मंगळ तर ओके ना, म्हणजे ठीक
बरोबर.
बरोबर आहे.
आहे की त्याला काहीतरी तुम्ही रेमेडीज किंवा तशी पत्रिका आहेस तोपर्यंत तुम्ही वेट करा. उगीच तुम्ही दहा पत्रिका वेटिंगला ठेवताय,
हा बरोबर बरोबर.
हम्म. बरोबर.
हा मोठा प्रॉब्लेम आहे.
आणि वधूवर सूचक मंडळामध्ये पण असंच करतात ना की बाबा पत्रिका निघाली तिथं मेन्शन कर मांगलिक आहे की नाही
मंगळ आहे नाही
हम्म.
हे करा.
करा
पण त्याच्यामध्ये पण खरं तर ज्योतिषी इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे किंवा मंगळ खरंच बाबा तुम्ही लिहिताय पण खरंच त्या त्या लेवलचा आहे का?
नाही, तितका तुम्हीच प्रॉपर स्टडी गायडन्स घ्या, तुम्ही तुम्ही स्वतः नका ठरवू, हे इतकं सोपं नाहीये प्रकरण.
बरोबर.
हा.
कारण त्याच्यावरती मी म्हंटल ना की जर हे कायद्यासारखं आहे की एक गुन्हा आहे तर दहा पळवाट आहेत, जस्ट लाईक that की ठीक आहे मंगळ आहे पण तो निर्बली होण्यासाठी किंवा तो डिफॉल्टेड होण्यासाठी तुमच्याकडे दहा वे आहेत.
हम्म.
हम्म.
ओके.
बरोबर.
जर त्या दहा मार्गांनी काही नाही झाला तर लटकवा फाशीवर.
<laughs> खरं.
नाही, आणि कसं आहे, भरती ओहोटी हे जर चंद्रावरती अवलंबून आहे तर मंगळ बाकीच्या ग्रहांचा पण इफेक्ट हा होतोच.
इफेक्ट हंड्रेड पर्सेंट होणार. ग्रहांचा इफेक्ट आहेच, हंड्रेड पर्सेंट आहे, नाही अशातला भागच नाहीये.
हम्म.
पण तो किती आहे हे कॅल्क्युलेट करा.
हम्म, बरोबर.
खरंच तो तितका आहे का? कारण हा सोसायटी वाईज आज खूप मोठा प्रश्न चाललाय लग्नाच्या बाबतीतला.
बर.
आम्ही खूपच मुलं आणि मुली नाहक ह्याच्यामध्ये अडकले.
म्हणजे तेच आहे, गोलगप्पामध्ये हा विषय आणण्यामागं हेच रिझन होतं की लोकांना याचा अवेअरनेस नाही आहे आणि
बरोबर.
नाहीये.
अवेअरनेस आणणं गरजेचं आहे.
आणि याचा बऱ्याच लोकांना फायदा होईल.
येस.
तर आपण आता इथे थांबतो आहोत.
Yes.
Yes, okay.
Thank you.
तर इतकी छान माहिती दिली आणि इतकं सिम्पल पद्धतीनं सगळ्या गोष्टी सांगितल्या की लोकांनी खरंच मंगळ आणि हे ते कॉम्प्युटराइज्ड पत्रिकांवरती अवलंबून न राहता एक्सपर्ट पर्सन कडून जो पत्रिका आणि
पंचांग
पंचांग महत्वाचा.
पंचांग ह्या दोन्ही गोष्टीचा रेफरन्स घेऊन तो स्टडी करतो, अशांकडे सल्ला घ्या.
ताळमेळ.
मंगळ हा वाईट नाहीये, कुठलाच ग्रह वाईट नाहीये. सो धन्यवाद ताई, खूप छान माहिती दिली.
धन्यवाद.